नमस्कार, मी आहे तुमची लाडकी मुलगी तीर्था.
आणि मी आहे रश्मी पाटील. स्वागत आहे तुमचं Tira's moments या आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आम्ही आलोय तीर्थाच्या मामाकडे. आणि ही कोण आहे तीर्था?
पर्णिका. आमच्याकडे गणपती बाप्पा आले, चला मी तुम्हाला दाखवतो. आता आपण कुणाल मामाकडे आलेलोच आहे. कुणाल मामा तर झोपला. हा? हे बघा आपला गणपती बाप्पा.
ही आहे आमची मामी. आणि इथे घेतले आळूवडी बनवायला. खीर पण रेडी आहे. आणि आज आहे आमच्या वहिनीचा बर्थडे. कसे बनवतात?
हे माझी मामी बघा कसे मोदक बनवतात.
तीर्थाच्या मामी आहेत दोघी जणी. आणि ते मोदक बनवायचं काम चालू आहे. ते बघा, देवबाप्पाला आम्ही नैवेद्य दाखवलंय, मोदक दाखवले आहेत मस्त. कोण आला?
ये माझ्या. ये ना. ये. हे बघा गाईस, मम्मा मोदक साठी काय नारळ खसते. मला बोलता नाही आला गाईस. आणि इथे आपला नारळ खिसून झालाच आहे. हे बघा फ्रेंड्स, आपले मोदक साठी रेडी झाले. आता मम्मा मोदक साठी पीठ मिळेल. मशीन आहे, ह्याच्यात आपण काय भाकरी टाकू शकतो.
हे मोदकचं पीठ टाकायचं.
हा, मोदकचा पीठ.
दाखव त्यांना कसं टाकलं मोदकचं पीठ.
हे असं टाकलं येईल असं.
हा, आणि
नंतर असं दाबायचं.
असा दाबायचं. दाबायचं, दाबला का मग असं काढायचं.
हा वा, एकदम मजेदार बनले.
आणि हे असं बनतं. आणि आता आपण ह्याचा मोदक बनवायला घ्यायचा.
मोदक बनवायला घ्यायचे ना याचा. <laughs> फ्रेंड्स, तुम्हाला पण आवडतो का मोदक? मला पण आवडतो. फ्रेंड्स, तुमची स्पेलिंग काय आहे ते आम्हाला सांगा कमेंट करून. हे बघा फ्रेंड्स, मम्मा आता अशी एक एक करून असं काय कसलं तरी बनवते. ते बघा फ्रेंड्स, आता ही ओ काय ओ काय आता ही नारळाची चव बघा कसा भाजून भिजून ठेवलंय. आणि मम्मा बघा कसं मस्तपैकी काहीतरी करते, भारी एकदम.
मोदक
मोदक बनवते.
मम्मा बनवते मोदक.
आता मम्मा बनवते मोदक.
तीर्था माझी कॉपी करते.
तुम्हाला माहिती आहे का फ्रेंड्स, मी आता किती मोठी झाली? आता मी 6 इयरची मोठी झाली. आता 5 इयरची मोठी होती ना, मग आता 6 इयरची मोठी झाली मी. हां.
आणि आता 2 मंथनी काय आहे?
2 मंथली माझा एक्झाम.
<laughs> अरे, तुझा बर्थडे आहे ना?
हा, माझा बर्थडे. 2 मंथ्सला माझा बर्थडे आहे गाईस. मग मी 7 इयरची होईल.
नाही, 5 इयर्स कम्प्लीट होतील, 6 इयर्सची होशील.
मी आता 6 इयरची होणार मग. आता मी 6 इयरची नाही झाली.
ओ, आमच्या कृष्णूनी पण केलं.
गणपती काय गणपती संपला तर माझा बर्थडे आहे.
ऑक्टोबर मध्ये आहे तुझा बर्थडे.
ऑक्टोबर, अच्छा.
हे बघ, रेडी.
रेडी आपला गणपतीचा मोदक. आता मम्मा त्याला तेल लावते.
दाखव, कृष्णूनी केलेली दाखव.
हे बघ, कृष्णूनी पण केले असं मोदक. ते आपल्याला हे बघ कसे मोदक बनवते.
अय्या, आमची कृष्ण मोदक बनवते.
ज्या एकदम भारी बनवले कृष्णूनी. आता हे बघा, मम्मीचा आणि कृष्णूचा आणि आईचा जाम भारी मोदक बनवून झालेले आहे.
झालेला आहे.
एकदम भारी झालेला आहे. आता मम्मा परत एक एक घेते, काय काय बोलतात?
पीठ.
पीठ घेतले आणि परत त्याला असं रोल रोल करून त्याला काय त्याची तुकडे केले, रोल रोल केले. मला माहितीच नाही काय करते ते मम्मा, तरी पण मी सांगते तुम्हाला.
मी पीठ घेतला, त्याचा एक छोटासा असा हे घेतला भाग आणि मग त्याला आता गोल केला.
गोल केला.
हा, आणि मग आता मी त्याचं असं असं करणार हे.
असं असं.
<laughs> म्हणजे हे असं करणार ना मी आता.
असं असं का बोललीस?
असं असं पारी हे करायचं त्याचं. पारीच बोलतात ना याला? हा, अशी पारी बनवायची.
पारी बनवायची.
हा, आणि मग हे अशा अशा वाढवायची.
असं करून वाढवायचा.
आता थोड्या दिवसांनी मला मदत करशील ना तीर्था? शिकून घे तू आता.
पण मला बनवतच नाही येत. पण शिकते तरी पण नाही येत मला.
ट्राय कर ना मग.
दिव्या बनवता पण नाही दिव्या.
दिव्या बनवायचं आहे. दिव्या अर्णव मामीकडून शिक बनवायला.
अरे मामा, आवाज नको करूस. माझा मामा गाईस त्या ते येत होता ना, मग मामाला बोललं का मी आवाज नको करूस मामा. आपले मोदक रेडी आहे. चला, मी तुम्हाला दाखवत आहे. हे बघा आपले मोदक आणि जिलेबी.
जिलेबी काय, मोदक.
मोदक आणि जिलेबी.
तर गाईज, आमचे 21 मोदक इथे बनवून झालेले आहेत. आता आम्ही ते घेऊन जातो. चला तर मग आपण आता नंतर भेटूया. चला कृष्णू, कुठे चालला? डॉक्टरकडे चालली? मग डॉक्टरकडे का गणपतीकडे?
ही गणपती बाप्पाकडे चालली.
रक्षित, अच्छा, रक्षितकडे चालली. ओके, तुझा फ्रेंड आहे रक्षित? मग कोण आहे? बाबू छोटू आहे. गाईज, बघा इकडे किती साऱ्या भाज्या आणून ठेवल्यात. आता याच्यात काय काय आहे ना ते आमची आई तुम्हाला सांगेल.
गुजरा.
हां.
यो तिलाची.
हां.
इकरा.
हां.
कड्डू, ही कड्डू, डांगराचं बोक, चवलीचं बोका, केवला, आंबाडी, टेकला आणि शेकटाचा पाला.
आणि इथे हे बघा, ही पण भाजी आहे. ह्याच्यात देटी वगैरे आहे.
त्याच्यात आलूची पानं आहेत देठीची.
आलूची पानं वगैरे सगळं आहे. आता ही भाजी एवढी सगळी जी आम्ही आणले, हे तूर आहे. आता ही जी भाजी आम्ही एवढी सगळी जी आणले, ही कशासाठी आणले हे आम्ही तुम्हाला उद्या सांगू.
हिमू दीदी आणि काय मम्मा माझी बघा कशी साफ करते हे भाजी. हे बघा, तुम्हाला पण साफ करते अशी भाजी. मला माहिती तुम्हाला सगळ्यांना येतो, तुम्ही लोक मोठे आहे ना म्हणून.
हे बघा, हा स्केच बनवला आहे आमच्या मुन्नूनी. अजून पण एक आहे, दाखवते मी. हे बघा, हे स्वामींचा पण तिनेच बनवलंय. ही आमची मुन्नू, हिने बनवलंय स्केच. अरे दाखव ना, एवढा चांगला केलं तू. हाय बोल, हाय.
ती घेऊ का घालीन लोटांगण? अरे डोक्यात
विघ्नाची.
पूर्वी प्रेम
तिने त्याला गणपती बनवलंय.
सर्वांना सुंदर सिंदुराची, मुक्ता फळाची, जय देव जय देव जय
इथे गणपती बाप्पा आपला आणि इथे
श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती, जय देव जय देव. घाले लोटांगण वंदन चरण आनंद पूजन तमेव माता पिता तमेव तमेव बंधु सखा तमेव तमेव तमेव
असं
केशव वासुदेवं हरि श्रीधरं माधवं गोपिका वल्लभं जानकी नायकं रामचंद्रं हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे. कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. मोरया रे बाप्पा मोरया रे, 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 मोरया रे बाप्पा मोरया रे.
हा हाय आमच्या मामीचा केक.
चला घ्या.
अरे थांब थांब.
चाचीच्या हातात दे.
घ्या.
होय, चाचीच्या हातात दे.
हे सगळ्यांनी सगळ्यांनी पकडा एकमेकांना.
पहिला ये बोला, ये पहिला बोला बोला.
Happy birthday to you, happy birthday to you.
एक केक पडेल.
Happy birthday dear वहिनी, happy birthday to you.
May God bless Happy birthday, happy birthday, happy birthday to you.
You. You are born in a zoo with monkeys and kangaroo. Happy birthday, happy birthday, happy birthday.
अरे लागेल तुमच्या डोळ्याला वगैरे.
कर याच्यावर.
आता मी दोघी ना, दोघी ना.
हळू तुझं घर पुरं गौरा.
तर कशी वाटली तुम्हाला आपली आजची ही व्हिडिओ? व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.